वर्धेत एकाच नोंदणीवर दोन अध्यक्ष आणि कार्यालय. यातील एक अध्यक्ष प्रशांत रामटेके यांनी दस्तावेजाच्या आधारावर माननीय न्यायालयात दाखल केली तक्रार. अध्यक्ष प्रशांत रामटेके न्यायाच्या प्रतीक्षेत. अध्यक्ष प्रशांत रामटेके यांच्याच बाजूने लागेल निकाल. वर्धेत एकाच नोंदणीवर गवंडी बांधकाम कामगार युनियन नावाची संघटना असल्याने कोणाकडे अर्ज करावा असा बिकट प्रश्न लाभार्थ्यांना पडला असल्याने लाभार्थी मात्र चांगलेच संभ्रमात आहेत. त्यामुळे त्यातील एक अध्यक्ष प्रशांत रामटेके यांची प्रत्यक्ष भेट घेत खरे अध्यक्ष कोण आपण जाणून घेऊया.
गवंडी कामगार मजदूर युनियनचे अध्यक्ष आहात, हे निर्विवाद सत्य आहे. परंतु या गवंडी कामगार मजदूर युनियनचे दोन कार्यालय दिसून येतात आणि याचे दोन अध्यक्षसुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी दिसून येतात, तर त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
गवंडी बांधकाम मजदूर युनियन ही प्रथमतः वर्धा जिल्ह्यामधून मी स्थापित केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये गवंडी कामगारांचे जे युनियन आहे ते कुठेही नव्हते व कामगारांवर होणारा अन्याय, त्रास, आठवड्याभरातून चार दिवस काम, तर अशी परिस्थिती असताना एक गवंड्याची संघटना असावी आणि जे गवंडी कामगारांकरता, बांधकाम कामगारांकरता जे इमारत बांधकाम कल्याणकारी मंडळामधून जे त्यांना जर काम करता करता पडले, काही अपंगत्व आलं, मृत्युमुखी पडले, तर त्यांना काही शासनाकडून, मंडळाकडून काही आर्थिक मदत दिल्या जाते. याकरिता अनेक बांधकाम कामगार असे मोठमोठ्या इमारतीवरून बांधकाम करताना पडले गेले, मृत्युमुखी झाले, परंतु त्यांना कुठलीही मदत मिळालेली नाही. याकरिता एक गवंड्याची कामगार संघटना ही असावी करिता मी याच्यामध्ये पुढाकार घेतला. स्वतः माझंही कंस्ट्रक्शनचं काम होतं, मी स्वतः कामगार होतो, तर मी वर्धेमधून ही स्थापित केली. जवळजवळ बऱ्याचशा कामगारांचे प्रश्न मी शासन दरबारी मांडले. वर ही संघटना वर्धा जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यामध्ये असावी व महाराष्ट्रामध्ये असावी माझा एक निश्चय होता. याकरिता गवंडी कामगार संघटनेमध्ये कामगार व सदस्य वाढले पाहिजे आणि कामगाराचे हक्क ही शासनापर्यंत पोचली पोचावी याकरिता मी संघटने वेळेमध्ये वेळोवेळी सदस्य वाढवण्याकरिता व काही जे सेंटर कमिटी आहे आमची राज्य लेवलवर, तर यामध्येही मी सुधारणा केली होती. तर प्रत्येक संघटनेच्या नियमानुसार मी कामकाज चालवत होतो. त्याकरिता प्रत्येक स जे सचिव आहेत आमच्या संघटनेमध्ये, अध्यक्ष आपल्या उपाध्यक्ष होते, कोषाध्यक्ष होते, असे जे काही पदं आहेत आणि काही कार्यकारिणी सदस्य होते. याच्यामध्ये मी दोन हजार चौदापासून चालवत असताना संघटना वाढायला लागली, लोक कामगाराचे प्रश्न सोडायला लागले आणि त्यामध्ये काही मी दोन हजार अठरापासून काही जे काही लोक होते कामगार मुख, त्यांनी इच्छा व्यक्त केली होती की बाबा रे आम्हालाही संघटनेमध्ये प्रवेश द्या आणि काही कार्यभार द्या, जेणेकरून आम्ही संघटना वाढवासकरिता आम्ही मदत करू. तर त्या काही व्यक्तींना मी घेतलं संघटनेमध्ये, माझ्या बॉडीमध्ये घेतलं. बॉडीमध्ये जेव्हा घेतलं तेव्हा त्यांनी बघितलं की बा ही बरीचशी संघटना वाढलेली आहे, दूरदूरपर्यंत आम्ही मेळावे घेतले, भरपूर ठिकाणी प्रोग्राम घेतले, कामगारापर्यंत शिबिरे शिबिरे केले, त्यांना ट्रेनिंगसुद्धा दिली संघटनेच्या माध्यमातून. आणि नंतर काही त्यांचे जे मंडळामध्ये नोंदणी अर्ज जेव्हा सबमिट करायचे होते त्यावेळेस जे आम्ही घेतलेले काही जे सदस्यगण आहे, काही पदाधिकारी मी त्यांची नेमणूक केली होती नियमानुसार, तर त्यांनी संघटनेचं रूप पाहता की ही संघटना दिवसेंदिवस वाढत आहे बा, याच्यामध्ये काही पैशाचाही काही हे होता, कामगाराचं जे नोंदणी करण्याकरता सभासद फी होती जे शंभर रुपये आहे, तर ते त्यांच्या याच्यात आले की बाबा एवढा संघटनेकडे पैसा जमा झालेला आहे आणि त्यांनी माझ्याकडे पेश केलं होतं की बा आम्हाला ते वाटून द्या, आम्हाला फिरायला न्या, असे तसे अनेकशे बहाणे केले आणि तो कामगाराचा पैसा स्वतः ठेवण्याचा प्रयत्न केला. याकरिता ते माझ्याकडं माझं लक्ष दिलं की हे बाबा हे चुकीचं आहे. याकरिता मी कामगारांसाठी कार्यालय नव्हतं, स्वतःची जागा नव्हती, आमचं ज्या नजूलच्या जागेवर टिनाचं कार्यालय होतं तिथूनच आम्ही संघटनेची सुरुवात केली होती. एक संघटनेची एक हक्काची जागा असावी याकरिता आम्ही बाबा मेंबरशिप जास्त झाली याकरिता मागे आम्ही दोन हजार एकोणीसमध्ये संघटनेची एक जागा घेतली संघटनेच्या नावाने आणि संघटनेचं एक सुद्धा कार्यालय आम्ही स्थापित केलं. आणि जे खेड्यापाड्यावरून जे कामगार येतात, रात्रीच्या वेळेस त्यांच्या बसेस चुकतात, राहण्याची सोय नाही राहत, तर त्या कार्यालयामध्ये ते स्वतः येतात, तिथे सर्व व्यवस्था आम्ही कामगारांसाठी केलेली होती, नाताही आहे. आणि हा प्रवास चालू असताना या काही जे हेतू घेऊन आलेले होते आमच्या संघटनेमध्ये जुळले आणि काही पदाधिकारी झाले आणि सदस्य झाले आणि त्यांना हे कळताच त्यांनी माझा विरोध सुरू केला. बाबा रे जे पैसे आम्हाला वाटायचे होते ते तू सीधा सीधा तुम्ही ऑफिस तयार केलं, हे केलं, ते केलं आणि आम्हाला काहीच नाही भेटलं. तर मग ते आठ नऊ लोक होते, यांनी एकत्र मीटिंग घेणं चालू केलं, कुणाच्या घरी केल्या, कुणाच्या कुठे, तर असं करून मलाच काढण्याची त्यांनी धमकी दिल्या, काही नोटीसही पाठवल्या ते आणि तालेवार सभागृह बोरगाव इथे मीटिंगसुद्धा गेली.
त्यांनी घेतली आणि पत्रकार परिषद सुद्धा घेतली व पत्रकारांना खोट्या बातम्या दिल्या की आम्ही प्रशांत रामटेके गवंडी कामगार संघटनेचे अध्यक्ष यांना बरखास्त केलेले आहे, तरी सुद्धा ते कार्यालय चालवत आहे. तर ही बातमी अनेक वृत्तपत्रामध्ये प्रकाशित सुद्धा केली, मला बदनाम करण्याचा प्रयत्न सुद्धा केला गेला. तर मी इथे थांबलेलो नाही, म्हटलं करू द्या, जे सत्य आहे ते सर्वांना माहितीच आहे. मी याच्यामध्ये काही पत्रकार माझ्याकडे आले, तर त्यांना समजून सांगितले, ओरिजिनल डॉक्युमेंट दाखवले. त्याच्यानंतर त्यांचाही त्यांनी मान्य केले की नाही बुवा हे बरोबर आहे. याच्यानंतर आमची उपनिबंधक नागपूर इथे तारीख सुरू झाली, तिथे त्यांनी केस टाकली, तिथे आम्ही कागदोपत्र व्यवहार केला, स्वतः आम्ही तारखेवर गेलो आणि वास्तव स्थिती त्यांच्या लक्षात आणून दिली. आणि त्यांनी जे वेगळी संघटना तयार केलेली, त्यांचे अध्यक्ष भानुदास थूल आहे, उपाध्यक्ष लांबट आहे, सचिव संतोष शेलुकार आहे. तर असे अनुप त्यांनी सांगितलं की आमची खरी संघटना आहे, ही खोटी संघटना आहे. तर त्यांनी उपनिबंधकांनी अनेक तारखे झाल्यानंतर आम्हाला दोन्ही दोघांनाही नोटीस आउट दिल्या की तुम्ही कोर्टात जा, मी तुम्हाला न्याय देऊ शकत नाही. तर आम्ही कोर्टात गेलो नाही, आम्हाला वाटलं की आमची खरी संघटना, आम्ही कशाला जाऊ याच्यामध्ये, आम्ही आमचं जे नियमित काम होतं कामगाराच्या प्रश्नांचं सोडल्या पाहिजे हे नियमित रूपाने संघटनेमार्फत आम्ही चालू होतो. तर जे आता मागे दोन वर्षा अगोदर म्हणजे दोन हजार बावीस मध्ये त्यांनी आता इंडस्ट्रियल कोर्टामध्ये केस टाकली की आम्हाला अनलिगल प्रोसेसने प्रशांत रामटेके यांनी संघटनेतून काढले गेले. म्हणजे हे एका बाजूने सांगतात की आमची खरी संघटना आहे, आम्ही प्रशांत रामटेकेंना संघटनेतून बाहेर केलं आणि वेगवेगळ्या तालुक्यामध्ये आणि शहरामध्ये गवंडी बांधकाम मजदूर युनियनच्या नावानं सर्रास संघटना चालवून राहिलेले आहेत. आताही कामगाराकडून पैसे घेणं चालू आहे. आता दयालनगरमध्ये सुद्धा ऑफिस आहे, घरी ऑफिस आहे, त्यांच्या अनेक ठिकाणी ऑफिसेस आहेत. तर खोट्या केसेस करणं व कामगाराची दिशाभूल करणं आताही चालू आहे. तर कोर्टामध्ये जेव्हा गेले कोर्टामध्ये जेव्हा गेले तर त्यांनी कोर्टाला सांगितलं की आम्हाला अनलिगल प्रोसेसने प्रशांत रामटेके यांनी गवंडी कामगार संघटनेतून आम्हाला काढून टाकलं आहे व पूर्ण संपूर्ण प्रॉपर्टीवर त्यांनी कब्जा केलेला आहे, अशी खोटी बनावटी त्यांनी ते केस टाकलेली आहे. तर यानंतर जेव्हा आम्ही त्यांना सांगितलं, आम्ही मग आम्ही वकील केला संघटनेमार्फत आणि आमच्या वकिलांना सुद्धा त्यांनी जे आतावरी तुम्ही जे कोर्टाला
मुख्य संपादक Wilson Mokhade, Wardha blast news channel, Wardha.